आज ज्या पद्धतीने महाराष्ट्रातून आमच्या पक्षामध्ये लोकांचा येण्याचा जो ओघ आहे तो एवढा प्रचंड आहे की लोकांना एक विश्वास आहे की हे सरकार, हा मुख्यमंत्री किंवा हा शिवसेना पक्ष समाजाला न्याय देईल. आज ज्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत, विकास प्रकल्प आहेत, याला चालना देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आज मुंबई महापालिकेमधून जवळपास 80 नगरसेवक सिटिंग कॉर्पोरेटर, त्याच्यामधून उबाठाचे 55 आहेत, हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईतलं फक्त मी सांगतोय, महाराष्ट्राची परिस्थिती तशीच आहे. आणि म्हणून संघटना वाढती आहे. माझे सहकारी आहेत, आमचे शिवसेनेचे नेते आहेत, ते मला मदत करतायत, काम करत. शेवटी एक माणूस सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्याला सहकार्यांची सहकार्य जे आहेत त्यांचं सहकार्य आवश्यक आहे आणि ते मला मिळतंय.